प्रथमतः हे इंटर्नशिप पोर्टल आपण सुरू केलेलं आहे. इंटर्नशिप पोर्टल ही संकल्पना कशी सुचली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
दोन तीन दिवसामध्ये ही लिंकचं लोकार्पण आपण करतो आहोत. त्या लिंक ओपन केल्यानंतर त्याला त्याच्या परिसरातील, त्याच्या भागातील, त्याच्या जवळपासच्या पंधरा वीस किलोमीटर अंतरावरील जी लिंक आपल्याकडे इंटर्नशिपचे विषय आहेत की इंटर्नशिपची उपलब्धता आहे ती दिसणार आहे.
तर कॉमर्स शाखेच्या विद्यार्थ्यांना बँकिंग असेल किंवा पतसंस्था असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना इंटर्नशिप करता येऊ शकते. अशी काय आणखी सुविधा मुलांना दिल देतो आहोत? तर सायन्सच्या स्पेशली विद्यार्थ्यांसाठी कुठल्या संधी असणार आहेत? इंटर्नशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या आस्थापनेकडून काही मानधन मिळणार आहे का?
चांगल्या कंपन्या ज्या I T आहेत की मोठ्या प्रोजेक्टवर काम करतायत त्या साधारण वीस पंचवीस हजारापर्यंत सुद्धा स्टायपेंड द्यायला तयार आहेत. त्याची संख्या.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात एज्युवार्ता. शैक्षणिक क्षेत्रातील वेगवेगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपण एज्युवार्तामध्ये संवाद साधतो वेगवेगळ्या विषय तज्ज्ञांबरोबर. आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आलेलो आहोत आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर सर यांच्याशी आपण एका वेगळ्या विषयावर संवाद साधणार आहोत. नवीन शैक्षणिक धोरण सुरू झालं, विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये ते धोरण राबवलं जाऊ लागलं आणि या धोरणात काही महत्त्वाचे मुद्दे आलेले आहेत. विद्यार्थ्यांना इंटर्नशिप कंपल्सरी केलेली आहे. आता या विद्यार्थ्यांना इंटर्नशिप करायची म्हटलं तर कुठल्या तरी कंपन्यांमध्ये किंवा कार्यालयांमध्ये त्यांना इंटर्नशिप करावी लागणार आहे. तर मग विद्यापीठाने या विद्यार्थ्यांसाठी काय केलेलं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं एज्युवार्तामध्ये.
नमस्कार. सर्वप्रथम एज्युवार्ताचं अभिनंदन की काही महत्वाचे आणि विद्यार्थ्यांशी निगडीत असलेले प्रश्न आपण विद्यार्थ्यांपर्यंत सातत्याने पोहोचवत असता, त्यामुळे ह्या प्लॅटफॉर्मचा निश्चितपणे आम्हाला काही माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला उपयोग होत असतो.
सर धन्यवाद. प्रथमतः हे इंटर्नशिप पोर्टल आपण सुरू केलेलं आहे. इंटर्नशिप पोर्टल ही संकल्पना कशी सुचली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
खरं म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात आंतरवासीयता हा जो प्रश्न होता तो नव्याने एक विषय आला आहे. आणि पूर्वी व्यवस्थापन विद्याशाखा असेल किंवा अभियांत्रिकी विद्याशाखा असेल याच्यामध्ये इंटर्नशिप हा विषय काही प्रमाणात प्रोजेक्ट स्वरूपात होता, परंतु आता सगळ्या विद्याशाखेतील प्रत्येक विद्यार्थ्याला आपापल्या क्षेत्रामधील आस्थापनांमध्ये कार्यकौशल्य दाखवायचं आहे, शिकायला जायचं आहे, अभ्यास करायला जायचं आहे. हा विषय जेव्हा डोळ्यासमोर आला तेव्हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हणून आमच्या लक्षात आलं की जवळजवळ सेहेचाळीस तालुक्यांमध्ये पसरलेलं हे मोठं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये मोठी शहरं सोडली, पुणे, अहमदनगर आणि नाशिक, तर ग्रामीण भागातल्या, आदिवासी भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा विषय कशा तऱ्हेने पोहोचवता येईल.
तसेच प्रोफेशनल कॉलेजेसमध्ये हा थोड्या प्रमाणात माहिती असलेला विषय होता, परंतु पारंपरिक विद्याशाखेमधील विद्यार्थ्यांना याची अनुभव आणि अनुभूती कशी देता येईल या दृष्टिकोनातून ह्याच्यामध्ये विचार झाला. त्यामध्ये सगळ्यात पहिल्या टप्प्यामध्ये या सगळ्यांना एक दुवा साधणारं एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म असावा अशी चर्चा झाली आणि मग आमचे माननीय कुलगुरू, आमचे सर्व अधिष्ठाता यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण एक फ्री ऑफ कॉस्ट एक I T platform तयार केलेला आहे आणि त्या प्लॅटफॉर्ममध्ये आपण वेगवेगळ्या आस्थापनांची नोंदणी केलेली आहे. आतापर्यंत सहाशेच्या वर आस्थापनांनी नोंदणी केली आहे. याच्यामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत, याच्यामध्ये एम I D सीतली कंपन्या आहेत, याच्यामध्ये चार्टर्ड अकाउंटंट आहेत, कॉस्ट अकाउंटंट आहेत, याच्यामध्ये मीडिया हाऊसेस आहेत, याच्यामध्ये सोशल काय म्हणतात ज्या कंपन्या आहेत, सोशल रिसर्च करणाऱ्या कंपन्या आहेत, अशा सगळ्या लोकांना, लॉयर्स आहेत याच्यामध्ये, अशा सर्व लोकांना आपण त्याच्यावर नोंदणी करायला सांगितली आहे. नोंदणीची प्रक्रिया सातत्याने चालू आहे. दुसऱ्या एंट्रीला आपण प्रत्येक महाविद्यालयाला एक नोडल ऑफिसर हा आपण नेमण्यास सांगितलं होतं. जवळपास साडेचारशेच्या आसपास महाविद्यालयांनी नोडल ऑफिसर नेमला आहे. त्याचं प्रशिक्षण आपण पूर्ण केलंय, कारण या सगळ्यामध्ये महाविद्यालयाचा सहभाग असणं खूप महत्वाचं आहे, कारण तो विद्यार्थी सर्वप्रथम शिकायसाठी त्या महाविद्यालयाचा विद्यार्थी असतो. आणि त्यानंतर आता विद्यापीठाच्या विद्यार्थीची जी C C E P portal आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थी सगळे त्याचा विद्यापीठाशी संलग्नित गोष्टी करत असतो, त्या पोर्टलवर त्याला ती लिंक उपलब्ध होणार आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये ही लिंकचं लोकार्पण आपण करतो आहोत. त्या लिंक ओपन केल्यानंतर त्याला त्याच्या परिसरातील, त्याच्या भागातील, त्याच्या जवळपासच्या पंधरा वीस किलोमीटर अंतरावरील जी लिंक आपल्याकडे इंटर्नशिपचे विषय आहेत की इंटर्नशिपची उपलब्धता आहे ती दिसणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्याला सगळंच दाखवतोय त्याला, आणि विषयानं जसं संख्या वाढत जाईल तसं त्याला फक्त त्याच्या विषयातलं शिकेल. आपला असा आत्ताचा विचार आहे की त्या विद्यार्थ्याला कुठेतरी प्रोफेशनल सेटअपमध्ये जाऊन काहीतरी त्याचा अभ्यास करता यावा, शिकता यावं, माहिती देता यावी. एखाद्या औद्योगिक आस्थापनेमध्ये कसं जायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, तिथले सुरक्षेचे नियम कसे पाळायचे, त्याचं कल्चर काय असतं, तिथं काय गोष्टी करायला पाहिजेत, काय नाही करायला पाहिजेत, वेळेचं व्यवस्थापन कसं केलं जातं. आपण मनाला आलं तसं आलो, मनाला आलं तेव्हा गेलो असं चालत नाही, कारण शेवटी तो एक व्यावसायिक आस्थापनेचा शिस्तीचा भाग असतो. त्यामुळे तिथलं डिसिप्लिन कसं पाळायचं हे सगळ्यांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी अशा उद्देशाने आपण आता कार्य करतो.
सर, तुम्ही आत्ताच सांगितलं की सहाशे साधारण कंपन्यांनी आणि इतर आस्थापनांनी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कॉमर्स शाखेची विद्यार्थी संख्या मोठी आहे तुलनेने. तर कॉमर्स शाखेच्या विद्यार्थ्यांना बँकिंग असेल किंवा पतसंस्था असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना इंटर्नशिप करता येऊ शकते. अशी काय आणखी सुविधा मुलांना दिल देतो आहोत आपण?
खरं म्हणजे आपण महाराष्ट्रातल्या तीनशे पब्लिशर जे आहेत, पुस्तक प्रकाशक आहेत, त्यांना आपण विनंती केली होती की या पुस्तकाच्या प्रकाशन निर्मितीतला ट्रान्सलेशनचा भाग असेल किंवा आणखी एडिटिंगचा भाग असेल तर आमच्या लँग्वेजची विद्यार्थी त्याला मदत करायला तयार होतील.
त्यानंतर आपण एन जी ओ आहेत ज्यांच्याकडे मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, की जे सामाजिक काही सर्वेक्षण करून त्यातनं काही निकष काढतात आणि त्या अनुषंगाने काही त्यांचं काम चाललेलं असतं. अशा जवळपास साधारण साठच्या आसपासच्या एन जी ओजना आपण पत्र दिलंय की तुमचा जो प्रोजेक्ट आहे, सर्वेक्षण असेल किंवा जो काही तुम्ही घेतला असेल त्याच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यावं. आपली जी वृत्तपत्र सगळी आहेत मोठी, ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात मार्केटिंग करतात, सर्वेक्षण करत असतात, काही अभ्यास करून मग त्याच्यामध्ये एडिटोरियल करत असतात. तर या अभ्यास करण्यासाठी आमच्या विद्यार्थी क्वेश्चनेअर तयार करण्यापासून त्याची माहिती गोळा करून त्याचं विश्लेषण करून ती त्या वृत्तपत्र समूहापर्यंत पोहोचवण्यासाठी उपयोग होईल. अशा तऱ्हेचे म्हणजे थोडंसं आपण त्याच्यामध्ये खूप त्याच्यामध्ये काय डिटेल केलेलं नाहीयेत, परंतु काहीतरी चांगलं काम विद्यार्थ्याला मिळावं. आमची पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातले जे काही आपल्या ग्रामपंचायती आहेत किंवा बाकी जी नोडल ऑफिसर्स आहेत, जिल्हा परिषद आहेत, अशा सगळ्या आस्थापनांना त्यांच्या कुठल्याही योजनेचा परिणाम काय झाला, इम्पॅक्ट काय झाला ह्याचा अभ्यासाचा असेल. माझ्या डोळ्यासमोर एक उदाहरण आहे की कोकणामधल्या एका नगरपालिकेने किंवा एका ग्रामपंचायतीने एका विद्यार्थ्यांच्या गटाला प्रोजेक्ट दिला की आम्ही वर्षभरात काम करतोय आमच्या नागरिकांसाठी, त्याचा हॅपीनेस इंडेक्स काय आहे, त्याच्यामधलं समाधान किती लोकांना झालंय, त्या योजना आम्ही ज्या ज्या काही राबवतोय, तर त्याचं सर्वेक्षण विद्यार्थ्यांनी केलं. त्याच्यामुळे काय परिणाम होतोय हे सगळ्यात महत्वाचं. विद्यार्थी सामान्य घरामध्ये जातो, तिथं बोलतो, समजून घेतो, भाषेची त्याची शैली सुधारते, तिथले प्रश्न समजून घेतो आणि त्या अनुषंगाने तो एखादा चांगला ऑर्गनाइज रिपोर्ट व्यावसायिकरित्या तो तयार करू शकतो. माझ्या अंदाजे समाजापर्यंत विद्यार्थी जर पोहोचला तर समाजातले काही प्रश्न सुद्धा त्याला त्या अनुषंगाने डोळ्यासमोर येतील आणि त्याचे मधला ह्युमन ॲस्पेक्ट असतो, त्याच्यामधल्या त्या ह्युमनच्या भावना ज्या असतात त्या अधिक चांगल्या प्रगल्भ व्हायला मदत होईल. आज एखादा इंजिनियर जेव्हा अभियांत्रिकाचा अभ्यासक्रम करतो, समजा सिव्हिल इंजिनियर उदाहरणार्थ, आणि तो समजा कन्स्ट्रक्शनमध्ये निर्णय घेत असेल तर तो अगदी हुशार असला तर त्याला चांगलं स्टील कसं वापरायचं, चांगलं सिमेंट कसं वापरायचं, त्याचं गणित चांगलं असेल, त्याचं डिझाईन चांगलं असेल, परंतु तो ज्या ठिकाणी ती वास्तू उभारणार आहे किंवा पूल उभारणार आहे किंवा एखादं धरण उभारणार आहे त्या ठिकाणचं पर्यावरणाचं तो काय नुकसान करतोय, त्या ठिकाणची जे मनुष्यवस्ती असे आसपास त्याला काही हानी पोचते का, या गोष्टी त्याच्या अभ्यासक्रमात नव्हत्या. माझ्या अंदाजे इंटर्नशिपच्या अनुषंगाने त्याला या सर्व समाजाच्या सर्व समावेशक गोष्टी सुद्धा समजतील. एन्व्हायरमेंट, क्लायमेट चेंज विषयी आपण बोलतो, कारण मला माझ्या विषयातलं गणित माहिती आहे, माझ्या माझ्या विषयातलं ज्ञान पक्क आहे, परंतु ज्या समाजामध्ये जाऊन मी हा उपक्रम करणार आहे त्या समाजाच्या वर होणारा परिणाम आहे, पर्यावरणावर होणारा परिणाम आहे, याचा अभ्यास आमच्या अभ्यासक्रमात नसतो. माझ्या अंदाजे इंटर्नशिप करताना विद्यार्थ्याला त्याच्या विषयातली अगदी मिळाली नाही तरी कुठल्याही इंटर्नशिपच्या माध्यमातून त्याच्या सामाजिक भावना अधिक विकसित व्हायला निश्चितपणे मदत होणार आहे.
सर, आत्ताच तुम्ही सांगितलं की साधारण साडेचारशे महाविद्यालयांनी नोंदणी केलेली आहे. विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांची संख्या साधारण नऊशे ते एक हजारापर्यंत जाते तीनही जिल्ह्यांमध्ये आणि इतर ठिकाणी आपली जे काही केंद्र आहेत तिथे. त्याचा विचार करता ही विद्यार्थी संख्या खूप मोठी आहे.
नोंदणी झालेली कंपन्या आणि विद्यार्थी संख्या हा आपला संगनमताने हे सगळं जुळवून आणण्यासाठी कसं आपण स्ट्रक्चर निर्माण करतो आहोत?
मागच्या आठवड्यामध्येच आम्ही अहिल्यानगरमधील सर्व उद्योजक संस्थांबरोबर एक बैठक घेतली. त्याचनंतर नाशिक शहरामध्ये सगळ्या उद्योगांच्या ज्या असोसिएशन आहेत त्यांच्याबरोबर बैठक घेतली. विद्यार्थ्यांना सुरू केल्यानंतर माझ्या अंदाजे ते कंपनीची नोंदणी करून आपण जवळपास सहा महिने झालेत. जोपर्यंत त्यांचा आणि विद्यार्थ्यांचा कनेक्ट होणार नाही तोपर्यंत त्या इंटर्नशिपच्या अपॉर्च्युनिटीज आज जरी त्यांनी वेबसाईटवर टाकल्या असत्या, जवळपास दोनशेच्या आसपास कंपन्यांच्या नोंदणी तिथं इंटर्नशिपसाठी झालेली आहे, म्हणजे त्यांनी त्या ऑफर केलेल्या आहेत. परंतु विद्यार्थ्याचा कनेक्ट जेव्हा आपण सुरू करून देऊ तेव्हा त्याची संख्या वाढेल आणि आपल्याला एक दुसऱ्या बाजूला जोरात प्रयत्न करता येतील की ज्या भागामध्ये, ज्या विभागामध्ये, ज्या तालुक्यामध्ये आपल्याला वाटतं की इथं इंटर्नशिपची संख्या कमी आहे किंवा पुरेशी नाही किंवा आणखीन वेगळ्या प्रकारे प्रयत्न करायचे लागेल, तर त्या त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इंडस्ट्री मीट तिथल्या तिथल्या एम I D C तिथल्या तिथल्या आस्थापनांबरोबर निश्चितपणे घेईल आणि ती घेऊन तिथला इंटर्नशिपच्या संधी हा वाढवण्याचा प्रयत्न करेल.
सर, आर्ट्स, कॉमर्स याबरोबर सायन्सचे पण विद्यार्थी असतात, तर सायन्सच्या स्पेशली विद्यार्थ्यांसाठी कुठल्या संधी असणार आहेत?
बेसिकली आपल्याकडं जे काय रिसर्च रिलेटेड काय ॲक्टिव्हिटी ज्या होतात आपल्याकडे अनेक संस्थांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रिसर्च होत असतो आणि ही रिसर्च करण्याची जी टीम असते, संशोधक टीम असते, याच्यामध्ये आपल्या सायन्सच्या विद्यार्थ्यांचा उपयोग होईल. तसंच काही विद्यार्थ्यांचा उपयोग जसं जॉग्राफी आहे, जिओलॉजीच्या विद्यार्थ्यांचा त्या त्या सर्व संरक्षणामध्ये होईल, कारण त्या कंपन्या खूप कमी प्रमाणात आहे. आपण फार्मास्युटिकल कंपन्या बऱ्यापैकी घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सांगितले की विज्ञानाच्या विद्यार्थ्यांना त्यांनी संधी द्यावी, ती कमी प्रमाणात असणार आहे. आत्ता आपलं आवाहन आहे प्रत्येक छोट्या आस्थापनेने किमान दोन ते पाच विद्यार्थ्यांना संधी द्यावी आणि ही संधी घेतल्यानंतर आपल्याला कळेल की या सगळ्या धोरणामध्ये किंवा हे राबवण्यामध्ये आपल्याला काय बदल करता येतील. याचं कारण असं आहे की फक्त दोन क्रेडिट, चार क्रेडिट आणि सहा क्रेडिटचा विचार केला तर तो कालावधी खूप कमी होतो. एवढ्या छोट्या कालावधीमध्ये त्या विद्यार्थ्याला त्या कंपनीची, त्या आस्थापनेची, तिथल्या सगळ्या कार्यव्यवहाराची संपूर्ण माहिती होणार नाही. त्यामुळे कंपनीला आवश्यक असलं तर कदाचित जास्त काळ आपल्या महाविद्यालयाचं शेड्यूल न डिस्टर्ब करता तो विद्यार्थी काम करू शकेल, जेणेकरून त्याला नुसतीच जुजवी माहिती न होता त्या कंपनीतल्या उद्योग व्यवहाराची, त्याच्या विषयाशी रिलेटेड कार्यशैलीची निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर माहिती होईल.
सर, इंटर्नशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या आस्थापनेकडून काही मानधन मिळणार आहे का? तो अभ्यासक्रमाचा भाग आहे म्हणून मी मुद्दामून विचारलं, मानधन असणार आहे का फक्त तो अभ्यासक्रमाचा भाग म्हणून त्यांनी तिथे जायचं?
आपण ती निवड त्या आस्थापनेला दिली आहे. ज्या आस्थापना खूप प्रथितयश आहेत की ज्यांच्याकडे विद्यार्थ्यांची मागणी जास्त आहे, असा आस्थापना कदाचित तो निधी देतील. आपण त्यांना चॉईस दिलेला आहे, परंतु आपली जी विनंती आहे, आपण सगळ्या बैठका जेव्हा घेतल्या तेव्हा सांगितले की विद्यार्थ्याला त्याचं ट्रॅव्हल आणि थोडासा पॉकेट मनी स्वरूपात म्हणजे दोन ते पाच हजार रुपयापर्यंत पर मंथ जर त्याला तुम्ही दिलेत तर त्या विद्यार्थ्यालाही त्याच्यामध्ये रुची वाढेल आणि त्याचा त्याच्या कार्यासाठी किंवा त्या इंटर्नशिपसाठी होणारा खर्च त्याच्या स्वतःच्या खिशातून व्हायला नको, अशी आपण सर्वांना केलेली आहे. चांगल्या कंपन्या ज्या I T आहेत की मोठ्या प्रोजेक्टवर काम करतायत त्या साधारण वीस पंचवीस हजारापर्यंत सुद्धा स्टायपेंड द्यायला तयार आहेत, त्याची संख्या कमी आहे. पण माझ्यामध्ये साधारण दोन हजारापासून ते दहा हजारापर्यंतची इंटर्नशिप कंपन्यांना शक्य आहे, कारण शेवटी विद्यापीठ सुद्धा म्हणजे विद्यार्थी सुद्धा त्या कंपनीच्या काहीतरी डेव्हलपमेंटमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतोय, त्यामुळे त्याला छोटा थोड्या प्रमाणात सुद्धा इन्सेंटिव्ह आपण म्हणू त्याला तो दिला पाहिजे. तो दिला तर तो विद्यार्थी मोटिवेट होईल आणि जास्त चांगल्या तऱ्हेने काम करेल. ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की जीएसटी भरणाऱ्या ज्या असोसिएशन आहेत, सगळे जे प्रोफेशनल आहेत, त्यानंतर इन्कम टॅक्स भरणारे जे प्रोफेशनल आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, कंपनी सेक्रेटरी आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्या आर्टिकलशिपला जी काही स्टायपेंड ठरलेला असतो तीन हजार ते पाच हजार, तेवढी जरी अमाऊंट आमच्या कॉमर्स आर्ट्सच्या विद्यार्थ्याला जरी दिली तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्याला तिथं जाऊन काम करण्यासाठी जो त्याच्या खिशातनं खर्च द्यायला लागणार नाही, कारण शेवटी नुसतं सर्टिफिकेट पण नाही, त्या विद्यार्थ्याला त्याच्यातनं पॉकेट मनी आणि सर्वसामान्य विद्यार्थ्याला जर थोडा इन्सेंटिव्ह दिला तर तो निश्चितपणे या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये चांगल्या तऱ्हेने सहभागी होईल. त्यामुळे आमची विनंती सर्वांना अशीच आहे की तुम्ही मिनिमम तुम्हाला जे शक्य असेल तो विद्यार्थ्याला स्वतःच्या खिशातनं, बऱ्याचशा कंपनीमध्ये जेवणाची कुपन दिली जातात, ट्रॅव्हल त्याला फ्री दिला जातो तेवढ्या काळापुरता त्या कंपनीच्या बसमधून आणि थोडासा स्टायपेंड दिला जातो. त्यामुळे अशा कंपन्या शेवटी हे सगळे विद्यार्थी भविष्यकालीन तुमचेच सहकारी असणार आहेत. त्यामुळे माझ्या अंदाजे ही थोडीशी गुंतवणूक कंपन्यांनी आपल्या भविष्यातल्या सहकाऱ्यांना घडवण्यासाठी केली तर निश्चितपणे याला हातभार लागेल.
सर, शेवटचा प्रश्न, हा इंटर्नशिप हा अभ्यासक्रमाचा भाग आहे. अनेक विद्यार्थी आले, वर्गात बसले, अभ्यास केला, परीक्षा दिली आणि आपल्याला डिग्री मिळेल अशा एका संकल्पनेत कल्पनेत असतात. पण हे सगळं बदललेलं आहे. आता इंटर्नशिप कंपल्सरी झालेली आहे. तुम्ही विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
सगळ्या विद्यार्थ्यांचे मला मनापासून आवाहन करायचंय, आपल्याला फक्त कागदोपत्री पूर्तता करायची नाहीये. अनेक वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन तुम्ही स्वतः पैसे भरले आणि नोंदणी केली तर ती सर्टिफिकेट इंटर्नशिप केल्याची मिळू शकतात, पण याच्यामध्ये आपला उद्देश साथ होत साध्य होत नाही. प्रत्येक विद्यार्थी वर्गात काय शिकतो ते व्यवसायात आणि व्यवहारात कसं वापरलं जातं याचा अनुभव जो त्या विद्यार्थ्याला आला तर त्याचा आत्मविश्वास स्वतःविषयी वाढेल. पुढे तुम्ही नोकरीला जाणार आहात, स्वतःचा व्यवसाय करणार आहात, याचा उपयोग तुम्हाला निर्णय घेण्यासाठी होईल की तुम्ही काय करू शकता. एखादी व्यावसायिक कंपनी कशी चालते, तुम्हाला एरवी तुम्हाला जायला अलाउड नाही, कोणी अशा बाहेरच्या लोकांना अलाउड करत नाही.
इंटर्नशिपच्या निमित्ताने तुम्ही एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये जाऊन तिथे कसं काम केलं जातं. मला नेहमी वाटतं की टाटा सारख्या कंपनीत काम करावं, बजाज सारख्या कंपनीत काम करावं किंवा आणखीन मोठ्या एखाद्या आस्थापनेमध्ये काम करावं, पण त्या कंपनीत कसं चालतात, कसं वागतात, सुरक्षेचे नियम काय असतात, तिथले डिसिप्लिन काय असतात, हे सगळं जर मी अनुभवलं तर त्याचा उपयोग मला निश्चितपणे माझ्या करिअरसाठी होईल. निश्चितपणे मी वर्गात जास्त चांगल्या तऱ्हेने शिकेल. जर मी चार्टर्ड अकाउंटंटकडे दोन महिने काम केलं तर मला लक्षात येईल की मी वर्गात जे शिकलोय ते व्यवहारात कसं वापरलं जातं आणि मला जास्त चांगलं अधिक ज्ञान काय मिळवायला लागेल जर मला एखाद्या व्यवसायामध्ये जायचं असेल किंवा चांगली नोकरी मिळवायची असेल.
धन्यवाद सर, तुम्ही विद्यार्थ्यांना इंटर्नशिपबद्दल खूप छान माहिती सांगितलीत आणि त्यांना कुठल्या संधी आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे याबद्दलही विस्तृतपणे तुम्ही सांगितलं. एज्युवार्ताशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.